नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. श्री गणेश विसर्जन मिरवणूक 2024 karad तालुक्यातील तब्बल 183 जणांना केले तडीपार. पोलीस प्रशासनाकडून गणेश विसर्जन मिरवणूक बंदोबस्ताची तयारी पूर्ण. पाहूयात माय मराठी टीव्हीचा ग्राउंड रिपोर्ट. गणेश विसर्जन मिरवणूक 2024च्या अनुषंगाने satara जिल्हा पोलीस प्रमुख श्री समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांचे परफेक्ट नियोजन. तब्बल 183 जणांना विसर्जन मिरवणूक पार होईपर्यंत केले तडीपार. तडीपार इसमांना सज्जड दम वजा केलेल्या सूचना. श्री गणेश विसर्जन मिरवणूक दरम्यान तडीपार इसम पोलिसांच्या निदर्शनास आल्यास लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा पण 364 दिवस आमचे, आणि आपणावरती तडीपार आदेश का निघाले याचा गांभीर्याने विचार करा. तसेच उद्याच्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर karad शहरातील विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली व कराडकरांना श्री गणेश विसर्जनाच्या शुभेच्छा देत विसर्जन मिरवणूक आनंद व भक्तिमय मार्गाने पार पाडावी असे आवाहन देखील केले. यावेळेस अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी karad श्री अमोल ठाकूर, karad शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री KN Patil यांच्यासह वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पाहूयात यावेळेस प्रसिद्धी माध्यमांना अधिक माहिती देताना काय म्हणाल्या satara जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम.
गणेशोत्सव हा उद्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाने संपतोय. सुरुवातीपासूनच म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते अद्यापपर्यंत कराडवासियांनी खूप छान सहकार्य केलेलं आहे प्रशासनाला आणि आमची हीच धारणा आहे की उद्याची देखील गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी आहे ही अशीच आनंदमय वातावरणात, शांततापूर्ण वातावरणात पार पडली जाईल. यासाठी सर्व कराडवासियांचं, सर्व गणेश मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं प्रशासनाला सहकार्य अपेक्षित आहे आणि आपण सर्वजण ते कराल अशी मला खात्री आहे. काही वेळेला चांगल्या गोष्टी करताना वाईट प्रवृत्ती ह्या आपल्याला बाजूला काढून ठेवाव्या लागतात किंवा त्या थोड्या बाजूला कराव्या लागतात, जेणेकरून समाजातील प्रत्येक व्यक्ती या मिरवणुकीमध्ये किंवा या आनंदाच्या वातावरणात सहभागी होईल आणि या गणेशोत्सवाचा आनंद लुटेल. तर त्यासाठी पोलीस प्रशासनाने अगदी जय्यत तयारी केलेली आहे. फौजफाटा तर भरपूर तैनात आहे उद्याच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने, पण त्याचबरोबर karad शहर असेल, karad तालुका असेल, उंब्रज असेल, तळबीड असेल किंवा मसूर पोलीस स्टेशन, म्हणजे karad उपविभागातील ही जे 5 पोलीस स्टेशन आहेत त्या 5 पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास 12 इसमांना 55, 56, 57 खाली 6 महिने ते 2 वर्षाच्या कालावधीसाठी तडीपार केलेला आहे. त्याचबरोबर karad शहरमधील 92 व्यक्ती, karad तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील 32 व्यक्ती, उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील 35 व्यक्ती, तळबीड पोलीस स्टेशन हद्दीतील 9 व्यक्ती आणि मसूर पोलीस स्टेशन हद्दीतील 15 व्यक्ती अशा जवळपास 183 व्यक्तींना आपण गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीपर्यंत आपण तडीपार केलेला आहे शॉर्ट ड्युरेशनसाठी, काही ठराविक दिवसांसाठी. तर या सर्वांना सूचना आहे पोलीस प्रशासनाकडून की आपण जर उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत किंवा आसपास देखील पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जर फिरताना आढळलात तर आपण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा आहे पण उरलेले 364 दिवस पोलीस प्रशासनाचे आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आपल्या विरुद्ध ही आदेश का निघाले याची कारणमीमांसा करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून उद्याची जी गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आहे ती शांततामय आणि आनंदमय वातावरणात पूर्ण होईल. यासाठी जसं समाजाचं देखील सहकार्य अपेक्षित आहे तसेच समाजातील वाईट प्रवृत्तीच्या लोकांचा देखील इथं उपस्थित न राहून सहकार्य करणं अपेक्षित आहे. तुम्ही ही सूचना समजू शकता, तुम्ही हा दम पोलीस प्रशासनाकडून समजू शकता, जे काही समजायचं आहे ते समजा. पण पुन्हा एकदा मी ही चेतावणी देते की एक दिवस जर तुम्ही मस्ती केली तर उरलेले 364 दिवस मग भोगायला तयार राहायचे. तर सर्व कराडवासियांना पुन्हा एकदा उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीबाबत खूप साऱ्या शुभेच्छा. आपण 10 दिवस गेले 10 दिवस जे सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. माझे DYSP असतील, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील, सर्व जिल्ह्यातून आलेला बंदोबस्त असेल, SRPF चे सेक्शन्स असतील, RCP असतील, हे सर्व आपली ही मिरवणूक अगदी चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या पार पाडावी यासाठी अहोरात्र परिश्रम करत आहेत. तर त्यासाठी आपलं देखील सहकार्य अपेक्षित आहे. अगदी आपल्याला समाज म्हणजे समाजातील व्यक्ती, आपण पोलिसांचे कान, नाक आणि डोळे आहात आणि थोडं देखील आपल्याला काही असं संशयास्पद वाटलं किंवा जाणवलं तर बिनधास्तपणे पोलिसांना अप्रोच करा. आपल्या एका त्या कृतीने पुढच्या बऱ्याच गोष्टी टळू शकतात. तर वेळेवर आपलं देखील सहकार्य आणि सूचना आम्हाला स्वागतार्ह आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.